नमस्कार, माझा इंडिया न्यूज बातमी आहे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी. तुम्हालाही 5 गुण आपल्याला दहावी बारावीमध्ये वाढवायचे असतील तर हा व्हिडिओ पहा. Kirtan क्षेत्रातील या अभ्यासक्रमाने दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना हा ऑनलाईन अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर 5 गुण एक्स्ट्रा मिळणार आहेत. आपणही 5 गुण एक्स्ट्रा मिळवणार असताल तर पाहिजे असतील तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि या अभ्यासक्रमाला ऑनलाईन प्रवेश घेऊन 5 गुण मिळवा. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
पण मंदिर व्हावं एवढी माऊलीच जवळ करते, दुसरं कोणीच जवळ करत नाही. म्हणजे सगळ्यात जवळ करणारं कोण असेल तर ते माऊली आहे. या जगात ज्याला कोणीच जवळ करत नाही त्याला माऊली जवळ करतात. मी हे कशा करता बोललो, उद्या सकाळी जर तुम्हाला असं वाटलंच की आता आपल्याला कोणी जवळ करत नाही, तेव्हा आपण काय करायचं, बॅग उचलायचं आणि आळंदीला निघायचं, कारण आपल्याला जवळ करणारी एक माऊली आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जन्माच्या उत्सवाच्या निमित्तानं एवढा मोठा उत्सव झाला, एवढा मोठा उत्सव झाला. मला फार आनंद आहे, मला फार आनंद आहे की आज ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या विश्वस्त ॲडव्होकेट रोहिणीताई पवार आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आणि मध्यंतरी मला त्यांनी सांगितलं की विश्वस्त उपस्थित झालेत. मी म्हटलं मला त्याची कल्पना आहे, पण त्या जाणार आहेत काय? ते म्हटलं नाही नाही जाणार नाही आहेत, बसणार आहे. मला अजून त्याचा आनंद झाला, अजून त्याचा आनंद झाला. मी म्हणेन अजून जास्त कोण भाग्यवान असतील तर ताई फार भाग्यवान आहेत, कारण माऊलींनी त्यांना फार जवळ केलंय. एवढं जवळ कोणी कोणालाच केलेलं नाहीये. मी फार या सगळ्या मंडळींच्या जवळच आहे, अत्यंत आपल्या समस्त विश्वस्त कमिटीच्या मी फार जवळच आहे. त्याच्यामुळे मला या सगळ्यांच्या बद्दल सौख्य म्हणून आदर आहे, मैत्री म्हणून आदर आहे, कीर्तनकार म्हणून आदर आहे, पण त्याही पेक्षा हजार पटीनं आदर आत्ता वाढलाय, कारण माऊलींनी जवळ केलाय, माऊलींनी जवळ केलाय. आणि आज आपण या कीर्तनामध्ये उपस्थित राहिलात, या जगताप परिवाराच्या आणि या समस्त बंधुवर्गाच्या एकत्रित येणाऱ्या उत्सवामध्ये आपण उपस्थित झालात. मी तुमचे अनेक अनेक आभार व्यक्त करेन. मी या जगताप परिवाराचे अनेक आभार व्यक्त करतो की त्यांनी, म्हणजे खरंच सांगू का, खरं सांगतो मी, थोडंसं असं काही वेगळा विचार करू नका, पण खरं म्हणायचं झालं तर हे आडनाव वाटतं तितकं सूट होत नाही. आडनाव काय आहे? हा, जगताप सूट होत नाही ना, पण मी सूट करून देतो, मी सूट करून देतो. हे आडनाव जगताप म्हणजे काय आहे? जगाचा ताप घालवण्याकरता जे प्रयत्न करतात ते जगताप.
असं म्हणायचं आपण, असं म्हणायचं. अहो, प्रत्येक 4-6 महिन्याला काहीतरी मोठा कार्यक्रम करायचा आणि आपल्याला आनंदाची पर्वणी उपलब्ध करून द्यायची. आपल्याला नाहीतर कशाला गेलो असतो आज आपण कीर्तनाला? गेलो असतो का? शोधलं असतं का? नाही. आणि एवढा चांगला अत्यंत सुसज्ज पद्धतीचा, सुनियोजित पद्धतीचा हा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतोय. मी सगळ्यांचे अनेक अनेक आभार व्यक्त करतो. स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांचा सगळाच मित्र परिवार, श्री दत्त साई सेवा कुंज आश्रम आणि त्यांचा सगळाच भक्त परिवार, श्री गुरु दत्त सेवा ट्रस्ट हा सगळा ट्रस्टचा परिवार, या सगळ्यांच्या एकत्रित येण्याने आणि विद्यमान आमदार सन्माननीय शंकरशेठ जगताप यांच्या माध्यमातून, यांच्या विशेष सहकार्याने आणि अर्थातच विजू शेठ जगताप यांच्या मोठ्या मार्गदर्शनाने संपन्न होत असलेला हा अत्यंत चांगला आनंदोत्सव आहे. मला या तीनही बंधूंचं मोठं कौतुक आहे. अर्थात स्वर्गीय लक्ष्मण भाऊ आहेतच, पण त्यांच्यानंतर शंकर शेठ असतील किंवा विजू शेठ असतील, मला या दोघांच्या बद्दल फार आदर आहे. याचं कारण असं आहे की हा आदर तुम्ही त्यांच्या जवळची मंडळी आहात म्हणून तुम्ही आम्हाला सांगता, यात काही नवल नाहीये. मी इतर पिंपळे गुरवमध्ये आतापर्यंत सुमारे 6 ते 7 वेळा लागोपाठ कीर्तनाला आलोय आणि त्या प्रत्येक वेळा कीर्तनाला आलो की या घराण्याच्या संबंधाने स्तुती सुमनच मी लोकांच्या मुखातून ऐकली आहेत, म्हणून मला आदर आहे. इतर सगळी मंडळी सुद्धा चांगलं बोलतात, म्हणून मी या सगळ्यांचे अनेक अनेक आभार व्यक्त करतो. पूज्य स्वामीजी या कीर्तनामध्ये उपस्थित राहिले, मी स्वामीजींच्याही चरणी विनम्र भावानं नतमस्तक होतो. या कीर्तनाची <laughs> त्यांनी सांगितले मी जाऊ तरी कुठे, पण तुम्ही कुठंच जाऊ नका, तुम्ही कुठंच जाऊ नका, यातच आमचं भलं आहे. <laughs> उपस्थित बरोबर आहे, उपस्थित त्याला व्हावं लागतं जो इथं नसतो. उपस्थित त्याला व्हावं लागतं जो इथं नसतो. म्हणजे मी असं म्हणेन की मी उपस्थित झालोय, तुम्ही इथंच आहात. मी असं म्हणतो, तुम्ही इथंच आहात, आपण उपस्थित झालोय, पण आपण या ठिकाणी या कीर्तनामध्ये आमच्याकरिता आशीर्वाद स्वरूपात आहात, म्हणून तुमच्या चरणी विनम्रपणे नतमस्तक होतो. दोनही तीनही सगळीच माझी आदरणीय गायक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण गुरुजी नारायण गुरुजी खिल्लारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता टाळ्या वाजवा मस्त, बस. हे महाराष्ट्रातलं सगळ्यात सगळ्यात उत्तुंग अशा पद्धतीची व्यक्तिमत्व आहेत बरं का. ही सगळ्यात मोठी व्यक्तिमत्व आहेत की Kirtan साथीमध्ये ज्यांना अपेक्षा असते, आमच्यासारख्या कीर्तनकाराला अपेक्षा असते की ही मंडळी असली पाहिजे आणि असली की आम्हाला त्याचा आनंद होतो. म्हणून आदरणीय गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मी अनेक आभार व्यक्त करेन. मला आनंद होतो हे सांगायला की सध्या आम्ही वारकरी कीर्तनाचा ऑनलाईन प्रशिक्षण म्हणून एक उपक्रम सुरू केला. 6 महिन्याचा आम्ही कोर्स डिझाईन केलाय. भारती विद्यापीठाशी अफिलिएटेड आहे, त्याच्यामुळे भारती विद्यापीठाशी संलग्न आहे. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना हा प्रशिक्षण वर्ग पूर्ण केला आणि त्यांना जर हे सर्टिफिकेट मिळालं तर त्यांना बोर्डाच्या परीक्षेत 5 मार्क जास्त मिळणार आहेत, याची तरतूद आम्ही केली आहे.
आम्ही हे करतो आहोत आणि ऑनलाईन माध्यमातून शिकवतो. सध्या माझ्याकडे म्हणजे आमच्याकडे 77 विद्यार्थी शिकतायत, 77 विद्यार्थी, आणि त्याच्यापैकी 2 USचे आहेत आणि 1 ऑस्ट्रेलियाचा आहे, 2 कर्नाटकातले आहेत, 2 मध्य प्रदेशातले आहेत आणि बाकीची आपली सगळी महाराष्ट्रातली आहेत. आणि आनंद होतो हे सांगायचा की त्यातली सगळ्यात जास्त पुण्याची आहेत. <laughs> आणि या सगळ्या अभ्यास सत्रांमध्ये मी स्वतः आहे, हरिभक्तीपरायण परमश्रद्धेय माझे मित्र सचिन दादा पवार हे सुद्धा त्यामध्ये अध्यापकाच्या भूमिकेत आहेत. आम्ही कीर्तनाचं मार्गदर्शन करतो आणि कीर्तनातलं जे संगीत आहे त्या संगीताच्या मार्गदर्शनाची जबाबदारी ही आदरणीय नारायण महाराज खिल्लारी गुरुजींची आहे. ते मार्गदर्शन करतात. 6 महिन्यात आम्हाला काहीतरी प्रतिभावंत व्यक्तिमत्व मिळावीत अशी त्यापक्षी अपेक्षा आहे, म्हणून गुरुजींचे आभार व्यक्त करतो. हरिभक्तीपरायण आदरणीय किशोर महाराज शेळके या ठिकाणी उपस्थित आहेत. हे समस्त महाराष्ट्राचं भूषण आहे आणि माझा फार जवळचा संबंध त्यांच्याशी आहे. मी किशोर महाराजांचे अनेक आभार व्यक्त करेन. आमचे हरिभक्तीपरायण आशिष महाराज वायकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आशिष महाराजांचे पण मी अनेक अनेक आभार व्यक्त करतो. सगळी ही जी टाळकरी मंडळी आहेत ना, ही सगळी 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 त्या सगळ्या टाळकऱ्यांकरता टाळी वाजवा छानपैकी. वा वा, त्यांच्यामुळेच आम्हाला रंगत आहे. टाळकऱ्यांचे आभार व्यक्त करेन. दोनही मृदंगमणी आहेत. हरिभक्तीपरायण आमचे आसाराम महाराज साबळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि अर्थातच हे कीर्तनच ज्यांच्यामुळे मिळालं की नाही, हरिभक्तीपरायण सन्माननीय चंदू नाना पांचाळ या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचे अनेक अनेक आभार व्यक्त करतो. त्यांच्या आग्रहानं आजची ही सेवा मला प्राप्त झाली म्हणून चंदू नानांचे अनेक आभार व्यक्त करेन. ते म्हटले तुम्हाला यावंच लागेल, म्हणजे यावंच लागेल. आळंदीत त्यांनी माझा कार्यक्रम घेतला होता आणि मला जाता आलं नाही ना, मग त्यांनी तो राग ठेवलाय. ते म्हटले नाही तुम्हाला यावंच लागतंय, ते भरपाई तुमची बाकी आहे म्हटले. अजून तुमच्या आग्रहानं इथपर्यंत आलो. आणि खरंच खरंच माझी काही काही प्रमाण मी पाठ करून ठेवली आहेत, काही काही प्रमाण गुरुजी पाठ करून ठेवली आहेत. ती अशी आहेत की खूप लांबवरून प्रवास करून यायचा आणि जर तिथं काहीच नसेल, कीर्तनाचा रंग नाही, श्रोता नाही, काय नाही, लाईट नाही, अगदी असं, मग आम्ही शेवटी जाता जाता प्रमाण म्हणत असतो, दुरोनी आलो मी गा दुःख झाले दारुण, असं म्हणत असतो. पण अशासारखं वातावरण असलं ना की मग आमचं प्रमाण काय असतं सांगू? भाग गेला, क्षीण गेला, अवघा झाला आनंदो ज्ञानेश्वर माऊले, ज्ञानराज माऊले तुकाराम, ज्ञानेश्वर माऊले, ज्ञानराज माऊले तुकाराम. आता किती या श्रोत्यांचे आभार मानू. आता ज्ञानेश्वर माऊली झालं तरी कोणी उठलं नाही पहा ना.
म्हणजे माझ्या बोलण्यात ताकद आहे बरं का लहाने साहेब. बरं वाटलं मला हे पाहून. आता कोणी उठलं नाही. अशा पद्धतीने आपण राहिलात ना की याचा सगळ्यात मोठा आनंद कीर्तनकाराला होतो. ती कीर्तनाच्या गादीची असलेली प्रतिष्ठा आहे. मी तुम्हा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. सगळे श्रोते अत्यंत देवासारखे मला लाभले. तुम्हा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जाता जाता एक आपल्याला निमंत्रण देतो. दिनांक 11 जानेवारी 2026, 2026 जानेवारीचा दुसरा आठवडा, 11 जानेवारी 2026 रोजी आमच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी एक गुरुस्मरण सोहळा एका दिवसाचा साजरा करत असतो. तो एक दिवसीय गुरुस्मरण सोहळा यंदाच्या वर्षी आळंदी या क्षेत्रामध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरात संपन्न होणार आहे आणि तो 11 तारखेला संध्याकाळी 4 ते 8:30 या वेळात संपन्न होईल, ज्यामध्ये हरिपाठ आणि प्रवचन होईल व त्यामध्ये कीर्तनाची सेवा गुरुस्मरणाच्या निमित्तानं 11 जानेवारी 2026 रोजी कीर्तनाची सेवा संध्याकाळी 6 ते 8:30 या वेळात श्री गुरु हरिभक्तीपरायण चैतन्य महाराज देगलूरकर यांची कीर्तनाची सेवा होईल. आपण या कार्यक्रमाचा आळंदीमध्ये लाभ घ्यावा अशी सगळ्यांना विनंती करतो, निमंत्रण देतो. इथं पाचारण केल्याबद्दल सगळ्या व्यवस्थापकांचे आभार व्यक्त करतो. लहाने साहेब आमच्या संपर्कात राहिले आणि म्हणून त्यांची अनेक अनेक आभार व्यक्त करेन. अन्य सगळाच जगताप परिवार विश्वस्त मंडळ असेल, सगळ्यांचे आभार व्यक्त करून माझ्या वाणीला पूर्णविराम. विठ्ठल जय जय विठ्ठल, जय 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 विठ्ठल, जय जय विठ्ठल.
थोडा क्षमा करा अपराध महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा पायापती, क्षमा करा अपराध महाराज तुम्ही.